भाजपची devendra Fadnavis यांच्या उपस्थितीमध्ये झालेल्या भाजपा आमदारांच्या बैठकीत लोकसभा निकालानंतर करण्यात आलेल्या दुसऱ्या सर्वेवर चर्चा करण्यात आली आणि या सर्वेनुसार भाजपला Mumbai आणि कोकणामध्ये अपेक्षित जागा मिळत नसल्याचं समोर आलेलं आहे. Mumbai आणि कोकणामध्ये आपली थेट लढाई ही ठाकरे गटाशी होणार आहे, त्यामुळे जास्तीत जास्त आक्रमक होण्याची आवश्यकता असल्याची चर्चा आहे आणि आपली लढाई काँग्रेस किंवा शरद पवार गटाशी नाही तर ठाकरे गटाशी आहे असं यामध्ये चर्चा होते. सीमा आढे आमच्या प्रतिनिधी आपल्या बरोबर आहेत, आणखी सविस्तर तपशील त्यांच्याकडून जाणून घेऊया. सीमा, या बैठकीमध्ये बरीच चर्चा झाली, मात्र यामध्ये बरेच आश्चर्यकारक असे खुलासे सुद्धा होत आहेत. काय नेमकं या सर्वेमध्ये दिसून आलंय?
भाजपकडून लोकसभा निकालानंतर दोन सर्वे करण्यात आलेले आहेत. पहिला सर्वे निकालानंतर लगेचच बाहेर आला आणि आता दुसऱ्या सर्वेवरती कालच्या बैठकीमध्ये चर्चा झाली आणि या दुसऱ्या सर्वेनुसार भाजपला Mumbai आणि कोकणातून अपेक्षित जागा ज्या आहेत त्या दिसून येत नाहीये आणि त्यामुळे पक्षश्रेष्ठींकडून आणि वरिष्ठांकडून कालच्या बैठकीमध्ये आमदारांना तंबी देण्यात आलेली आहे की आपल्याला Mumbai आणि कोकणातून जास्त जागा हव्या आहेत, त्यामुळे Mumbai आणि कोकणामध्ये जास्तीत जास्त आपण आक्रमक राहिलो पाहिजे. आपली थेट लढाई जी आहे ती ठाकरे गटाशी आहे, त्यामुळे आपली भाषणंही आक्रमक झालेली पाहिजे. त्याचसोबत रस्त्यावर उतरून आंदोलनं, वेगवेगळे मुद्दे उपस्थित करत सोशल मीडिया आणि रस्त्यावरती आपल्याला आता आक्रमक व्हायला पाहिजे आणि जे आमदार ऍक्टिव्ह दिसतील, आक्रमक दिसतील अशाच आमदारांचा विचार जो आहे तो विधानसभेत केला जाईल. त्याचसोबत लोकसभा निवडणुकीमध्ये ज्या विद्यमान खासदारांचं तिकीट कापण्यात आलेलं होतं त्याची सुद्धा आठवण devendra Fadnavis यांनी कालच्या बैठकीमध्ये आमदारांना करून दिली.
ठीक.
विद्यमान खासदारांचे तिकीट कापण्यात आलेले होते, जर याची पुनरावृत्ती तुम्हाला नको असेल तर आक्रमक भाषण करा आणि जो आमदार
एकंदरीतच यापुढे आता भाजपच्या आमदारांमध्ये आक्रमकपणा दिसेल असं एकंदरीत चित्र दिसतंय. धन्यवाद सीमा दिलेल्या या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.
Zee 24 Taas.